त्या तिन्ही वाडीचे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आता इथं माझ्या बऱ्याचशा वहिनी आहेत. आता ह्याच्यातल्या बऱ्याचशा नवीन लोकांना माहीत नसेल, मी गेली दहा वर्ष तुमच्याकडे येऊन दांडिया खेळतो. रंगनाथ बरोबर ना? आणि खरंच पुढे खेळत नाही, फक्त तिन्हेवाडीमध्ये दांडियाचा आनंद शंभर टक्के घेत असतो आणि स्वराज्य मित्र मंडळामध्ये जर गेलोच कधी तर तिथे खेळतो. अर्थात ह्याच्या पाठीमागचं प्रेम आहे. तिन्हेवाडीने आम्हा दोघांनाही इथून मागच्या काळामध्ये आपली सर्वांची सेवा करायची संधी दिली. आणि खरं पाहिलं गेलं तर दादा म्हणजे जर नंबरच लावायचा झाला तर राक्षेवाडीपेक्षा जास्त मतदान आम्हाला तिन्हेवाडीमध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं कदाचित अधिकचं प्रेम रंगनाथराव हे तिन्हेवाडीवरती आहे. तिथून मागच्या काळामध्ये जे जे कामं झाली ते माझं कामच होतं आणि आम्ही आमचं कर्तव्य म्हणून ते केलं. अर्थात आता तुम्ही म्हणत असाल की आजचा किती नववा दिवस आहे ना, नवव्या दिवशी फार उशीर आला, हा दहावा दिवस एकच वाढला बघ. तर खरं तर आता मी आल्या आल्या पाहिलं बोर्ड लईच लागले म्हणलं, तर कदाचित गटामध्ये अशी पण चर्चा रंगनाथराव असेल की हा का थांबलाय, परंतु खरंच त्याचं उदा उत्तर असं आहे की गेली दोन महिने मी गटाच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गटामध्ये अजितदादांच्या संपर्कात होतो आणि मला सांगायला या ठिकाणी आनंद होत आहे की चौदा कोटीचा भरीव निधी अजितदादांनी आपल्याला आपल्या सर्वांची सेवा करण्याकरता दिला आणि त्या कामामध्ये असल्यामुळं खरं तर गणपतीला बऱ्याच वेळा फोन आले, परंतु त्याच अडचणीमुळं कधी मुंबईला जा कधी पुण्याला जा असं ते दौरे असल्यामुळं ते शक्य झालं नाही. आणि आताही आता सगळं उरकून कोणी भाऊ आता आपण ते सगळे बोर्ड लावलेत आणि त्यानिमित्तानं अख्ख्या गटामध्ये काम करायची संधी आपल्याला मिळतीये. आता जिल्हा परिषदला नाहीये तरी सुद्धा दादांनी अजितदादांनी चौदा कोटीचा निधी दिला, दिलीप शेटनी पण त्यासाठी मदत केली. हे सगळं करत असताना गटाचा विकास झाला पाहिजे एवढा शुद्ध हेतू आमचा दोघांचाही वास्तव्य आहे आणि नेहमीप्रमाणे म्हणजे दोन दोन वेळा निवडून दिलेलंच आहे. आता हॅट्रिक करायची आणि थोडंसं पुढं पाऊल टाकायचं म्हणून पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती करण्यासाठी आलेलो आहोत की मला शंभर टक्के खात्री आहे की उमेदवार किती होतील काय होतील त्याच्यापेक्षा बाबा राक्षेला जास्त मतदान होईल याची बाकी शंभर टक्के तिन्हेवाडीच्या वतीनं खात्री बाळगतो. आपल्याला आम्हाला पुन्हा एकदा सेवेची संधी द्यावी अशा प्रकारची या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. कारण ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं त्याच्यातलं मी नाहीये, म्हणजे यायचं आणि उगाच काहीतरी बोलायचं आणि जे आलंय ते राजकारणच आहे नाही का रंगनाथराव, त्याच्यामुळं त्या सगळ्या गोष्टी आपण कराल अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि या नवरात्रीच्या निमित्तानं ज्यांनी ज्यांनी वर्गण्या दिल्या त्यांनाही धन्यवाद देतो. कारण म्हणजे मी कोणत्या उमेदवाराला मला नाही बोलायचं, परंतु कारण हे होत असताना पैशाशिवाय काय होत नसते. आणि कविता ताईला माहिती आहे आता की किती अडचणी येत असतील सार्वजनिक कामामध्ये, म्हणून ज्यांनी ज्यांनी दिले असतील त्यांच्यासाठी अगदी मनापासून आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि माईक ठेवल्यानंतर पुन्हा फुलाची पाकळी कोंडी भाऊ आमच्याकडूनही आपणास देता येईल, अर्थात ते माझे कामच आहे अशा प्रकारचं ते कर्तव्य समजून या उत्सवाच्या निमित्तानं आपल्याला आई जगदंबा उदंड आयुष्य दो देव आपलं आयुष्य सुखकर करो अशा प्रकारची प्रार्थना करून आपल्या सर्वांना अगदी मनापासून आमच्या दोघांच्या वतीनं, राक्षे परिवाराच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.